स्वराज्यावर धावून आलेला अफजल खानाचा कोथळा गाड्याच्या पायथ्याशी ज्या शस्त्राने छ्त्रपती शिवाजी महाराजांनी बाहेर काढला ते शस्त्र म्हणजे शिवाजी महाराजांचे सर्वात खास शस्त्र waghnakh आहे. आणि हेच waghnakh आता लवकरच भारतात परत आणण्याची तयारी सुरू आहे. याच वाघनखाने छ्त्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता. ही वाघनखे गेल्या अनेक दशकापासून लंडनमधील व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियममध्ये ठेवण्यात आली आहेत. लंडनच्या अधिकाऱ्यांनी आता ते वाघनखे परत करण्याचे मान्य केले आहे. पण खरंच वाघनखे वापस महाराष्ट्राला मिळणार का? पण ही वाघनखे साता समुद्रापार लंडनला गेली कशी? पाहूया या व्हिडिओमधून. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. जय हिंद. महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री sudhir mungantiwar यांच्या पुढाकाराने शिवाजी महाराज यांच्या काळातील हे खास शस्त्र भारतात वापस येणार आहे. ते वापस आणण्यासाठी सांस्कृतिक कार्यमंत्री तसेच या विभागाचे प्रधान सचिव आणि पुरातत्व विभागाच्या शिष्टमंडळाने लंडनमधील व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट संग्रहालयाला आणि इतर संग्रहालयांना भेट दिली होती आणि तेथे एक करार झाला. छ्त्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली ही वाघनखे एक ऐतिहासिक अनमोल ठेवा मानला जातो आणि राज्यातील जनतेच्या भावना जोडलेल्या आहेत. वाघांच्या पंजाप्रमाणे हे शस्त्र असून वाघनखे ब्रिटनमधून परत आणण्यासाठी प्रयत्न यशस्वी होताना दिसत आहे. छ्त्रपती शिवाजी महाराजांवर लिहिलेल्या शिवाजी अँड his times या पुस्तकानुसार ही घटना 1659 वर्षी घडली. छ्त्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी काम करावे आणि आपली जहागिरी पत्करावं म्हणून विजापूर संस्थानाचा बादशाह आदिलशाह याने अफजल खानाला स्वराज्यावर पाठवले होते. याच दरम्यान ही वाघनखे अफजल खानाच्या मृत्यूचे कारण बनले. आता ही वाघनखे काय आहे आणि कशी दिसते ते पाहू. वाघनखे हे मजबूत धातूपासून बनवलेले शस्त्र आहे, ज्यात वाघांच्या पंजाच्या नखाप्रमाणे धारदार अर्धकड्या जोडलेल्या असतात. ती व्यक्तीच्या हाताच्या मुठीत असते. याच्या दोन्ही बाजूंना अंगठी असते, जी हाताच्या पहिल्या आणि चौथ्या बोटात घातली जाते. यामुळे ते हातात बसते. यानंतर हल्ला केल्यावर समोरच्या व्यक्तीला रक्तस्राव होतो. यातून कुणाचा खूनही होऊ शकतो. शिवाजी महाराज यांनी हे waghnakh अफजल खानाच्या वधासाठी स्वतः तयार करून घेतले होते. पुढे महाराज आपल्या सुरक्षतेसाठी नेहमी हे वाघनखे स्वतःजवळ ठेवायचे. आता येतो महत्त्वाचा मुद्दा, शिवाजी महाराजांची वाघनखे भारतातून ब्रिटनपर्यंत पोहोचली कशी? एका आर्टिकलप्रमाणे शिवाजी महाराजांचे हे खास शस्त्र स्वातंत्र्यापूर्वी मराठा राज्याची राजधानी असलेल्या सातारा येथे होते. तोपर्यंत इंग्रज भारतात प्रस्थापित झालेच होते. महाराष्ट्रातील बराच भाग काबीज करण्यात आल्यानंतर मराठा पेशव्यांच्या पंतप्रधानांनी ते ईस्ट इंडिया कंपनीचे अधिकारी जेम्स ग्रँट डूफ यांना भेट म्हणून दिले. यानंतर जेव्हा हे अधिकारी 1824 मध्ये ब्रिटनला वापस गेले तेव्हा ही वाघनखे सोबत घेऊन गेले. नंतर त्यांनी ते राणी व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट संग्रहालयाला भेट केले. तेव्हापासून ते तिथेच आहे.
या waghnakh शस्त्राव्यतिरिक्त शिवाजी महाराजांची जगदंबा तलवार सुद्धा लंडनलाच आहे. पण जी वाघनखे भारतात वापस येत आहे ती खरंच कायम स्वरूपाची भारतात राहणार का, की काही दिवसातच पुन्हा लंडनला वापस जाणार, अशी सुद्धा बातमी काही आर्टिकलमध्ये लिहिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.